नमस्कार. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार अशी सर्व शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी आहे की फक्त काही शेतकऱ्यांनाच मिळणार PM kisan आणि सन्मान निधी योजनेचा शेतकऱ्याचा पुढील हप्ता आणि बाकी शेतकऱ्यांना मिळणारच नाही. हा राज्य सरकारचा मोठा निर्णय आलेला आहे. काय आहे बातमी, पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राचे चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रशासनाच्या माध्यमातून PM kisan सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत अशा शेतकऱ्यांना आपला farmer I'd काढण्यासाठी आता आवाहन केलं जात आहे. हा farmer I'd काढण्यासाठी फक्त शेतकऱ्यांना सर्वे नंबर, त्याचे खाते number, Aadhaar card, mobile number या चार बाबी असणे गरजेचे आहे. यामुळे आता आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन आपला farmer I'd बनवणे गरजेचे आहे. आणि जे शेतकरी एकतीस मार्च दोन हजारपर्यंत PM kisan योजनेचे लाभार्थी आहेत, फक्त अशाच लाभार्थ्यांना farmer I'd बनवल्यावरच पुढील हप्त्यासाठी त्यांना पात्र ठरवले जाणार आहे. कारण आता नमो शेतकऱ्याचा पुढील हप्ता PM किसानचे जे शेतकरी लाभार्थी असतील अशा शेतकऱ्यांनाच लाभ मिळणार आहे, अन्यथा कोणत्याच शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. यामुळे आता कुठल्याही प्रकारची दिरंगाई न करता आपला farmer I'd create करा. एकतीस मार्च दोन हजारपर्यंत हा I D create केल्यानंतरच आपल्याला शासनाचा प्रत्येक निधी मिळणार अशी सूचना आता प्रशासनाच्या वतीने केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयी संपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.